नमस्कार सगळ्यांना. आज आम्ही कुठं आलेलो आहे मस्तपैकी वडापावची पार्टी करायला. तर तुम्ही म्हणता ना वडापावची पार्टी कशाबद्दल, तर आमच्या दाजींनी पार्टी दिली वडापावची.
हा हा.
तर काय खुशखबर आहे, तर या नवीन घर कोणाचं आहे, तर आमच्या दाजींनी मस्त फ्लॅट घेतलेला इकडे टिळेकर नगरला. तर ही बहीण आहे माझी, ही पोलीस बहीण, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये एकदा बघितले होते. तर तिने इकडे टिळेकर नगरला फ्लॅट घेतला, तिच्या फ्लॅटवरती आलोय फ्लॅट बघायला. आता ताबा भेटलाय अक्षय तृतीया दिवशी. तर पहिल्या दिवशी बघा मस्तपैकी आता भूक लागली, साफसफाई थोडीशी करायला आली होते, काम चालू आहे बाकीचं.
मग साफसफाई केली की भूक लागणारच की.
तर मस्त दाजीने आमच्या बघा वडापाव आणलेला आहे.
हा?
तर गरमागरम वडापाव, हे दोन बच्चे कंपनी. इकडे गाडी बघा, जेसीबी कसं काय,
ए, जेसीबी घे पुढं, चल तिकडे घे. मावशीला उकर, मावशीला उकर की.
मावशीला उकर, मावशी नाही उकरायची. आणि दोन बाळ येते बहिणीची. तर या सगळ्यांनी छानपैकी अशी वडापावची पार्टी करायला बाय करा सगळ्यांनी.
संपली का माणसं? बाय, या वडापाव खायला सगळ्यांनी.
वडापाव खायला या.
हा, जर नंतर नेक्स्ट दाजींचा सगळं काम झाल्यानंतर एकदा एक व्हिडिओ काढेन, पूजेच्या वेळेस काढून दाखवेन कसं फ्लॅट आका पूर्ण दाखवेन, आहे का नाही.
पूजा पूजा.
हो, फुल.